त्यांच्या आधी आपण फटाकडा वाजवून होय. राजकारण नका आपल्याला तसलं. त्या ते राजकारण करू द्या तिकडं. तुम्ही खते दाखवा आता आम्ही असं म्हणत वाट लावली अशी पाहिजे.
आता विल्हेवाट ते लावणार, नीट लावावं लागते ना, असं रस्त्यावर टाकून नाही ना जमत.
हा, आणि कसा भयंकर कचरा आहे.
सगळे लय भयंकर कचरा झालाय, रोगराईला जास्त आहे.
दुर्गंधी यायली का नाही?
वासायला एकदम घाण वासायला.
हा, मग याकडं लक्ष ग्रामपंचायत द्यावं असं आपलं म्हणणं आहे.
हां, ग्रामपंचायतीनं द्यावं लक्ष.
हां, धन्यवाद. कधी या कचऱ्यातून सुटका मिळेल हाच मोठा प्रश्न या ठिकाणी आहे आपल्यासमोर. आणि इथे राहणारे आपल्या आपल्या गावचे सगळं गाव यांना ओळखतंय आणि त्रास यांना एवढा होतोय, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. दादा, काय सांगाल?
काय दुर्गंधीचं साम्राज्य झालेलं आहे. सगळं रोगराई पसरायचे लक्षण आहे. इथं जवळजवळ 10-12 कुटुंब राहते. घाण आहे सगळे. सगळ्या गावातील लोक इथं आणून कचरा टाकते, तरी कचऱ्याची व्यवस्था ग्रामपंचायतनं करावी.
ठीक आहे. आता आपल्यासोबत या ठिकाणी
नाही काही पंचायतच्या लोकांना की घाण किती आहे आणि पंचायतची माणसं काय करतात, तोंड बघून काम करतात. कुठं काय करायचं आहे ते त्यांच्यापुरतंच, म्हणजे त्यांच्या एरियातच, दुसऱ्याचा विचार केला जात नाही.
या कचऱ्याबद्दल काय सांगाल?
कचऱ्याबद्दल सांगलो मी, कचऱ्याच्या गाड्या येतात, ती कुण्या गल्लीला जातात त्याचा पत्ता नाही.
हम्म. हां.
फक्त संध्याकाळी गाड्या कुठे एका ठिकाणी उभा असतात आणि गाड्या नेमक्या किती आहेत तर किती, एवढ्या मोठ्या गावामध्ये दोन चार गाड्या, दोन चार गाड्यांना काम भागत आहे का?
हम्म.
हां, वरचीवर लोकसंख्या वाढत चालली, कचरा वाढत चाललेला आहे.
हम्म. बरोबर. बघा.